अष्टमीच्या मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेमध्ये कंसाच्या बंदीशाळेत भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला. आजच्या गोकुळाष्टमी निमित्त श्रीकृष्णांचा जन्मदिन साजरा करण्यासाठी भक्तिभावाला उधाण आलं. Kolhapur आतील विविध मंदिरांमध्ये आज श्रीकृष्ण जन्माष्टमी अनेक धार्मिक कार्यक्रमांनी साजरी झाली. या निमित्तानं भगवान श्रीकृष्णांची आकर्षक रूपात पूजा बांधण्यात आली होती.
भगवान श्रीकृष्ण म्हणजे विष्णूंचा आठवा अवतार मानला जातो. सुमारे पाच हजार दोनशे त्रेपन्न वर्षांपूर्वी श्रावण महिन्यात अष्टमीच्या मध्यरात्री भगवान श्रीकृष्णांनी पृथ्वीवर अवतार घेतला अशी श्रद्धा आहे. त्यामुळंच श्रावण महिन्यातील अष्टमी म्हणजे श्रीकृष्णांचा जन्मदिन म्हणून साजरी होते. त्याला गोकुळ अष्टमी असंही संबोधलं जातं. साऱ्या विश्वाचं कल्याण सांगणाऱ्या भगवद्गीतेच्या निर्मात्या भगवान श्रीकृष्णांचं आज ठिकठिकाणच्या मंदिरात भक्तिभावानं पूजन करण्यात आलं. Kolhapur आतील ओढ्यावरील गोपालकृष्ण मंदिरात आज सकाळपासूनच विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. अभिषेक, आरती यासह भजनाचा कार्यक्रम झाला. ट्रस्टच्या वतीनं आज अत्यंत देखणी पूजा बांधली होती. ही पूजा मनोहर कुलकर्णी, केतन पायमल, विश्वराज ढेरे यांनी साकारली. आज दिवसभर या मंदिरात दर्शनासाठी भाविकांची गर्दी झाली होती. खासबागजवळील राधाकृष्ण सत्कार्य संवर्धन मंडळाच्या वतीनं रविवारी सायंकाळी गोकुळ अष्टमी निमित्त देवकी मातेच्या डोहाळे जेवणाचा कार्यक्रम संपन्न झाला. पंचपक्वानाचा नैवेद्य देवकी मातेला अर्पण करण्यात आला. तसंच कृष्ण जन्माष्टमी सप्ताहानिमित्त गायींना चारा वाटप आणि महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी अध्यक्ष प्रदीप मराठे, विवेक कोरडे, विलास गौड, राजू जाधव, बाळासाहेब शिंदे, अजित आयरेकर यांच्यासह भाविक उपस्थित होते. हुतात्मा पार्क उद्यानात पुरातन श्रीकृष्ण मंदिर आहे. या मंदिरातही गोकुळाष्टमी मोठ्या उत्साहात आणि विविध धार्मिक उपक्रमांनी साजरी झाली. सकाळी अभिषेक, आरती, होम असे कार्यक्रम पार पडले. तर आज रात्री बारा वाजता जन्मकाळ सोहळा होणार आहे. आज दिवसभर या मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. मिरजकर तिकटी इथं पुरातन शेष नारायण मंदिर आहे. या मंदिरात आज सकाळपासूनच भाविकांनी गर्दी केली होती. मंदिर प्रशासनाच्या वतीनं विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. सायंकाळी भजनाचा आणि सांस्कृतिक कार्यक्रम सादर झाला. हरिओम नगरमधील हरेकृष्ण मंदिरात आज इस्कॉन संस्थेच्या वतीनं विविध धार्मिक उपक्रमांनी गोकुळ अष्टमी साजरी करण्यात आली. गोकुळ अष्टमीच्या पूर्वसंध्येला मुरलीधर प्रभू, डॉक्टर मुकुंद शानबाग यांच्या हस्ते महायज्ञ झाला. या महायज्ञाला भाविकांनी मोठी उपस्थिती लावली होती. दरम्यान आज सकाळी राधा गोपीनाथ प्रभू यांचं भागवतावर प्रवचन झालं. त्यांनी भगवंतांच्या विविध रूपांबद्दल भाविकांना मार्गदर्शन केलं. आज दिवसभरात महाअभिषेक, कीर्तन, महायज्ञ असे उपक्रम पार पडले. गोकुळाष्टमी निमित्त इस्कॉन मंदिरातील राधाकृष्णाच्या मूर्तीची विलोभनीय पूजा बांधण्यात आली होती. शिवाय आलेल्या भाविकांचं स्वागत करून प्रसादाची सोय करण्यात आली होती. रंकाळा खणीवरील पत्तोडी घाटावरील श्रीकृष्ण मंदिरात आज अभिषेक आणि पूजा बांधण्यात आली. अष्टमीनिमित्त मंदिराची सुंदर सजावट करण्यात आली होती. इथंही दर्शनासाठी भाविकांची मोठी वर्दळ होती.